श्री स्वामी समर्थ. सेवेकरी बंधू भगिनींनो, आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या अडचणी, समस्या, दुःख यांचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यावर जर काही तुम्हाला मार्ग सापडत नसेल, उपाय करून देखील समस्या सुटत नसेल, तर एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करून पहा. खूप छान अनुभव येईल. तुमच्या अडचणी, समस्या कमी होऊन स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग दाखवतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी या वाक्याची प्रचिती आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. त्यामुळे हे पारायण करायला विसरू नका. पारायण कसे करावे, पारायण करण्याची पद्धत, नियम आणि पारायणाची फलश्रुती याची सविस्तर माहिती Upay aani Upasana या चॅनलवर दिली आहे. खाली लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून ही माहिती ऐकायला विसरू नका.